खोलीच्या काळोखात 12 पीर बाबा, म्हणाले तुझी व्हर्जिनिटी चेक करावी लागेल. शूटिंग कोचने तरुणीसोबत काय केलं? तरुणीसोबत काय केलं? इंदूरमध्ये नेमबाजी प्रशिक्षक मोहसिन खानबाबत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पीडित तरुणीने त्याने तिच्यासोबत काय केलं त्याची आपबीती सांगितली आहे. ती म्हणाली की तेथे खूप अंधार होतं. तो मला एका खोलीत घेऊन गेला. जेव्हा दार उघडले तेव्हा आत 12 पीर बाबा बसले होते. तो मला सांगू लागला की मला माझी व्हर्जिनिटी चेक करावी लागेल. ज्या मुलीच्या तक्रारीवरून मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये नेमबाजी प्रशिक्षक मोहसिन खानविरुद्ध सातवा एफआयआर दाखल करण्यात आला होता. तिने हे उघड केलं आहे.